नमस्कार माऊली भक्त हो जय गजानन गुरु गजानन गण गण गणात गण गण गणात एखाद्याचा किंवा वाचा कोणाचीही हाय लागून घेऊ नये त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात काही लोकांना नाही पटणार हा विषय तडतडाट तर पण ज्यांनी अनेकांचा तडतडाट तर घेतला आणि त्यांचे भोग ते भोगत असता त्यांना नक्कीच पटेल अनेक कारणांनी तळतडात तर दिलेला असतो जसे की शारीरिक मानसिक आर्थिक अपमानास्पद वागणूक कोणाचे मन दुखावले असू शकते कोणावर अन्याय केलेला असतो कोणाची काही कारण नसताना सामाजिक बदनामी केलेली असते छळ केलेला असेल कोणाची हक्काची फसवणूक प्रॉपर्टी हडपली असेल कोणाला अनिती करायला बळ दिलं असेल शारीरिक दुखापत केलेली असेल विश्वासात असेल गैरफायदा घेतला गेलेला असेल ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल त्रासाने कुठलेही कारण असो वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो तो, तो खूप दुःखी होतो त्यांचे मनोबल कमकुवत हो त्या होत असते पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नसेल पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाही किंवा काठीने मारत नाही पण त्या दुखावलेल्या व्यक्तीकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते व समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते त्याला म्हटले जाते मग ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही किंबवना झाले तरी फार काळ टिकत नाही सतत अपयश येणे घरात आजारपण येणे अशा अनेक प्रकारची काहीही घटना घडू शकतात आपण किती खरे आहोत व किती खोटाडे आहोत हे फक्त आपल्याला व आपल्या, आपल्या अंतर्मनालाच माहीत असतं समोरच्याचं मन दुखावले जाणे म्हणजेच पाप लागणे त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी म्हणजेच पाप लागणे त्याची परतफेड शक्यतो याच जन्मात करावी लागते तुम्ही आस्तिक असो किंवा नास्तिक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह परत करावाच लागतो मी एका पुस्तकात वाचले होते राजा धृतराष्ट्राचे शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्या त्याने श्री कृष्णाला विचारले की असं का व्हावे संबंध जीवनात मी असे कोणतेही महान पाप केलेलं नाही ज्याचा परिणाम स्वरूप सर्वच सर्व माझ्या पुत्रांचा नाच झाला पुत्रांचा मृत्यू आपल्या डोळ्यांसमोर पाहून त्याचे दुःख सोसणे माझ्या नशिबात यावे तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्र राजाला आपले पूर्वजन्म पाहण्याची दिव्य दृष्टी दिली धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले तर पक्ष्यांशी शंभर एक लहान पिल्ले उडू न शकल्याने आगीत होर पडून मृत्युमुखी पडली धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते, ते पूर्ण झाले कर्म हे फळ देऊनच शांत होते प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब हा होतोच हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे चांगले कर्म चांगले फळ देऊनच शांत होते वाईट कर्म वाईट फळ देऊनच शांत होते फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो हाच कर्मांचा सिद्धांत आहे आता आपणच ठरवायचे आहे आपले कर्म कसे हवे जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर क्षणिक सुखासाठी आपल्या कुणी होती नीतीभ्रष्ट माऊली भक्त हो हा सुंदर व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असा सबस्क्राईब करा आनंदी राहा सुद्धा आनंदी ठेवा आणि माझ्या माऊलींचे नामस्मरण सतत करत राहा जय गजानन गुरु गजानन गण गण गणात बोते गण गण गणात बोलते